तर भारत सरकारला आंतरराष्ट्रीय मंचावर मोठं यश लाभलंय. युएन सुरक्षा परिषदेत पुलवामा हल्ल्याचा जोरदार निषेध करण्यात आलाय. त्यामुळे पाकिस्तानचा खोटारडेपणा जगासमोर पुन्हा एकदा बेनकाब झालाय.
मोदी सरकारला मिळालं मोठं यश. पाकिस्तानला बसला 440 व्होल्टचा झटका. युएन सुरक्षा परिषदेत पाकला सणसणीत चपराक. पुलवामा हल्ला अत्यंत भ्याड आणि लांछनीय म्हटलंय. प्रसिद्धी पत्रकात जैश ए मोहम्मदचा केला स्पष्ट उल्लेख. दहशतवादाविरोधात लढणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर फार मोठं यश लाभलंय. पुन्हा एकदा पाकिस्तानच्या खोटारडेपणाचा बुरखा टाराटारा फाडला गेलाय. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत पाकिस्तान खालून वरून नागडा झालेला आहे. सुरक्षा परिषदेनं पुलवामामधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करताना हा हल्ला भ्याड आणि लांछनीय असल्याचं सांगितलंय. इतकेच नव्हे तर आपल्या प्रसिद्धीपत्रकात स्पष्टपणे दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदचा उल्लेख केला. एकीकडे भारतानं पाकिस्तानचे पाणी रोखले तर दुसरीकडे सुरक्षा परिषदेनं जैश ए मोहम्मदचं नाव घेऊन पाकिस्तानला ठोकलंय. पुलवामा हल्ल्यात पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना, पाकिस्तानची जमीन आणि पाकिस्तानी लोकांचा हात नसल्याचा सिद्ध करण्यास पाकिस्तान असमर्थ ठरलाय. सुरक्षा परिषदेत जैश ए मोहम्मदचं नाव उघडपणे घेतलं जाणं हे भारतासाठी मोठं यश आहे. जैश ए मोहम्मद ही दहशतवादी संघटना पाकिस्तानच्या जमिनीवर वाढली असून त्याचा म्होरक्या मसूद अझहर पाकिस्तानात खुलेआम फिरतोय. सुरक्षा परिषदेचे सदस्य असलेल्या चीननं मसूद अझहरला दहशतवादी घोषित करण्यासाठी भारताच्या प्रयत्नांना नेहमीच खीळ घातली. भारताविरोधात नेहमी आपल्या व्हेटो पॉवरचा उपयोग अनेकदा करण्यात आला. यावेळी चीननं या निंदा प्रस्तावाला विरोध केला. आंतरराष्ट्रीय पातळीवर दहशतवाद विरोधात फ्रान्स भारताच्या पाठीशी उभा राहिलाय. लवकरच सुरक्षा परिषदेत या संदर्भात फ्रान्सकडून प्रस्ताव मांडला जाण्याची शक्यता आहे. हा प्रस्ताव मांडला गेला तर तो 10 वर्षातला चौथा प्रस्ताव असेल. यापूर्वी 3दा भारतानं मसूद अझहरवर बंदी घालण्याचा प्रस्ताव आणला होता आणि त्यावर वारंवार चीननं आपला नकाराधिकार वापरला. परंतु आता अन्य देश भारताच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याने अशावेळी चीनला विरोध करणं सोपं राहणार नाही. Bureau report, TV9 Marathi, Mumbai.